नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचं BioDream यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आपल्या BioDream यूट्यूब चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या BioDream यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि नवनवीन माहितीसाठी बाकीच्या शेतकऱ्यांना पण माहिती पोचवण्यासाठी जे तुमच्या जवळचे शेतकरी आहेत त्यांना पण आपले यूट्यूब चॅनेल हे शेअर करा. तर मित्रांनो, आज मी आज 86-032 ऊसाचा प्लॉट आहे. आज पलूस या ठिकाणी मी इथं आलेलो आहे. तर पलूस गावचे प्रगतशील शेतकरी अनिल येसुगडे, तर अनिल येसुगडे साहेबांच्या प्लॉटवरती इथं आलेलो आहे.
अनिल
तर खूप सुरुवातीला हा ऊसाचा प्लॉट खूप सुंदर होता, पण येसुगडे साहेबांनी ह्याच्यामध्ये सोयाबीन केलं होतं आणि सोयाबीन करताना तिने मधी सेंटरला न करता तिने दुई बगली सोयाबीन लावलं आणि सोयाबीन लावल्यानंतर ऊसाची लागण केली. ऊसाची लागण साधारण कधी केली?
15 जून.
15 जूनला, म्हणजे 15 जूनला ऊसाची लागण केली होती आणि सोयाबीन पाऊस जास्त होता आपल्या परिसरामध्ये, त्याच्यामुळे सोयाबीनची वाढ खूप झाली आणि सोयाबीनची वाढ झाल्यामुळं ज्या वेळेला ऊसाचं रोप लावलं होतं ती रोप सिंगल रोप, तसंच हे सूर्यप्रकाश यालाच फक्त भेटल्यामुळं ती सिंगल रोप वर येत गेलं ते आणि ह्याला फुटवा झाला नाही, त्यात वसप पण जास्त सोयाबीनची झाली.
15 जून.
आणि आज जर परिस्थिती जर तुम्ही इथं बघताय, कारण का हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागे कारण एकच आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचा ह्या वर्षी पाऊस जास्त झाल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि शेतकरी आता अशा अवस्थेमध्ये की अशी स्थिती जर झाली, म्हणजे तुम्ही जरा इकडे व्हिडिओ दाखवा सगळीकडे, इकडे हे तुम्ही बघू शकता की ह्या प्लॉटमध्ये परिस्थिती जी आहे ते म्हणजे खूप डेंजर परिस्थिती झालेली आहे.
खाली खाली
आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या शेतकरी बांधवांना लक्षात येत नाही की नेमकं ह्या परिस्थितीमध्ये जेटा कोंब काढू की जेटा कोंब काढायचं नाही. कारण आता ऊस एवढा मोठा आलाय, एवढा ऊस मोठा आल्यानंतर की बऱ्याच शेतकरी काय करतात, अशीच भरणी करण्याचं काम करतात आणि अशीच भरणी केल्यामुळं त्या ऊसाची संख्या ज्या पद्धतीने आपल्याला आवरेज चांगलं काढायचं असतं त्या पद्धतीने मग आवरेज निघू शकत नाही, कारण का ऊसाला फुटवेच त्या पद्धतीने होत नाही जर अशा पद्धतीने भरणी जर केली तर. शेतकरी मित्रांनो, घाबरण्याची काही गरज नाही. बिनधास्तपणे जर अशी परिस्थिती तुमची झाली असेल, सिंगल कोंब आला असेल, एक शिवडी जर तुमचा ऊसाच्या प्लॉटमध्ये झाला असेल तर न भीता डायरेक्टली जेटा काढा. जेटा काढल्यानंतर त्याला फुटवे खूप चांगल्या पद्धतीने येतात, म्हणजे महिना ते सव्वा महिन्यामध्ये तुमचा ऊस हा बाळ भरणीला इथे येऊ शकतो. तर आता इथं परिस्थिती जर बघितली, अजून काही शेतकऱ्यांचा इथं प्रॉब्लेम येतो. आता इथं जर बघितला, मी इथं दाखवतोय तुम्हाला इथे, तर आता इथं हा जेटा मेन कोंब आहे जो आपण रोप लावलं होतं ते, त्याच्या आजूबाजून जर बघितलं तर आजूबाजून जर बघितलं इथं 3 ते 4 कोंब इथं आता सध्या आलेले आहेत. कारण सोयाबीन काढल्यानंतर हे हळूहळू कोंब आता इथं यायला लागले, कारण सूर्यप्रकाश पूर्णपणे इथं खाली इथं पडायला लागलेले आहे ती. तर तुम्ही काय करू शकता, हे जेटा कोंब जे आहे हा जेटा कोंब तुम्ही काय करू शकता, इथून कापू शकता. उदाहरणार्थ मी तुम्हाला दाखवतो, एक मिनिट इकडे घ्या, हे जरा हे जेटा कोंब कापा हा.
हां, तर जेटा कोंब तुम्ही असं मुळातून इथून काढू शकता. जेटा कोंब काढल्यामुळे काय होतं की ह्याला चांगली ताकद लागते आणि अन्नद्रव्ये ह्या सगळ्या कोंबांना मिळतात आणि नवीन इथं कोंब इथं यायला इथं सुरू होतात. आता काही ठिकाणी अजून, हां इथे पण झालेलं आहे, तर काही ठिकाणी अजून अशी सिच्युएशन येते शेतकऱ्यांना की ज्या ठिकाणी सिंगल कोंब आहे त्या ठिकाणी काय करायचं हे पण शेतकऱ्यांना लक्षात येत नाही. तर इथं मी सिंगल कोंब, हां आता इथं सिंगल कोंब आहे, इथं सिंगल कोंब आलेला आहे.
आता इथं सिंगल आहे बघा, हो का इथं
तर ह्या सिंगल कोंब जर असा असेल आणि इथं एक नवीन आता फुटवा इथं आलेला आहे, पण अगदी खूप छोटा फुटवा येतो, एकच इथं कोंब आलेला आहे. तर ह्या वेळेला तर तुम्ही अशा वेळेला सिंगल असेल तर असा ऊस तुम्ही हा जेटा कापू नका. तर त्याच्यासाठी पर्याय तुम्ही काय करू शकता, एक तर ही वरील जी पानं आहेत ही वरील पानं तुम्ही काय करू शकता, इथं कट करू शकता, किंवा इथं तुम्ही काय करू शकता, इथं गाठ पण पाल्याची इथं तुम्ही बांधू शकता. पाल्याची गाठ बांधल्यामुळे किंवा हे कट केल्यामुळे काय होऊ शकतं, हे रिटर्न अन्नद्रव्ये हे रिटर्न खाली जातात आणि ह्याच्यामुळे इथं फुटवे यायला इथं आपल्याला इथं मदत होणार आहे.
त्याची मारू का गाठ?
तर अशा पद्धतीनं कुठे, हां हे बघा, म्हणजे अशी गाठ तुम्ही इथं मारू शकता.
ह्याची गाठ मारा, ह्याची गाठ मारा म्हणजे ते कळलं.
अशी तुम्ही सिंगल कोंब असेल तर अशी गाठ मारू शकता, जेणेकरून अन्नद्रव्ये चा जे पुरवठा खालून इकडं वर येणार आहे तो इथं स्टॉप होईल, थांबेल आणि खालून फुटवे निघायला आपल्याला इथं मदत होणार आहे. तर अशी परिस्थिती ह्या प्लॉटची झालेली आहे. तर आता इथं काढायला जेटा कोंब काढायला इथं सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या महिन्यानंतर आपण दुसरा एक व्हिडिओ बनवणार आहे, ज्यावेळेला हा जेटा सगळा काढून होईल आणि एक महिन्यानंतर हा ऊसाची परिस्थिती काय आहे ही मी तुम्हाला दाखवणार आहे. आता काका तुम्ही काय करा, आता हे फुटवा काढून सगळा झाला की याला युरिया, त्याच्यानंतर 12-32-16 आणि BioDreamचं नेक्सा धरती 4 किलो ही एकरी टाकून घ्या. एकरी टाकून घेतल्यानंतर ह्याच्यावरून काय करा तुम्ही रिवर्स मारू शकता, जास्त बाळभर नाही झाली पाहिजे.
रोटावेटर पॉवर टेलरनं
हां, पॉवर टेलरनं तुम्ही रिवर्स मारू शकता. साधारण 2 ते 3 बोटं माती त्याला लागली पाहिजे, नाहीतर काय होईल, जास्त जर भर लागली तर जी बारीक कोंब आहेत हे कोंब काय होतील, मुजून जातील ते.
मुजतील मुज.
त्यामुळे बाळभर आपण परत एक महिन्यानंतर आपण दुसरी बाळभर इथं देऊ शकतो. ओके, तर अशा पद्धतीने परिस्थिती झालेली आहे. तर बिनधास्तपणे हे माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.